मुख्यमंत्री वयोश्री योजना स्वयं घोषणापत्र एक. तर श्री श्रीमती किंवा इथं आपले पहिले नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं वय टाकायचं आहे. त्यानंतर व्यवसाय वृद्धापन टाकायचं आहे. त्यानंतर राहणार किंवा इथं राहणार म्हणजे इथं आपला पत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका टाकायचा आहे. त्यानंतर जिल्हा. त्यानंतर इथे खाली आपल्या गावाचे नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गावाचे नाव टाकल्यानंतर इथे आपल्याला वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर इथं वार्षिक उत्पन्न टाकून घ्यायचं आहे आणि अक्षरी रुपये टाकायचा आहे. स्वयं घोषणापत्र दोन, इथे आपले नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वय वर्ष इथे टाकायचं आहे. त्यानंतर व्यवसाय म्हणजे त्यानंतर राहणार, त्यानंतर इथं आपला पत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका आणि जिल्हा टाकायचा आहे. त्यानंतर आपण जे उपकरण घेणार आहे त्या उपकरणाचे नाव इथे टाकायचं आहे आणि खाली इथे दिनांक तारीख टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ठिकाण म्हणजे गावाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर स्वयं घोषणापत्र करणाऱ्याची सही, मग वरती सही घ्यायची आहे आणि त्यांचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर रहिवासी स्वयं घोषणापत्र, इथे आपल्याला कोपऱ्यात एक पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा आहे. त्यानंतर इथं स्वतःचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर श्री इथं वडिलांचे किंवा पतीचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर मुलगा किंवा मुलगी इथं वय वय वर्ष टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवसाय इथे टाकायचा आहे. त्यानंतर राहणार म्हणजे इथे आपला पत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर गावाचे नाव इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तालुका आणि जिल्हा. त्यानंतर खाली ठिकाण म्हणजे आपल्या गावाचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर दिनांक म्हणजे तारीख टाकून घ्यायची आहे. त्यानंतर अर्जदाराची सही किंवा अंगठा, त्यानंतर अर्जदाराचे संपूर्ण नाव इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र मिळण्याबाबत स्वयं घोषणापत्र, इथे स्वतःचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर वय टाकायचं आहे. त्यानंतर व्यवसाय वृद्धापन टाकायचं आहे. त्यानंतर राहणार म्हणजे गावाचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर तालुका व जिल्हा इथे टाकून घ्यायचा आहे. आठ नंबर. त्यानंतर नोकरी, सेवानिवृत्ती, मानधन इत्यादी मासिक उत्पन्नापासूनचे वार्षिक उत्पन्न, तर ते तीन वर्षाचे वार्षिक उत्पन्न इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अन्य उत्पन्नाच्या साधनापासून मिळणारे उत्पन्न, तर इथे एकूण तिथे लिहायचं आहे. तर इथे या साईडला तुमचा इथे फोटो पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा आहे. तर त्यानंतर इथे स्वतःचे नाव, त्यानंतर वय, त्यानंतर आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथे व्यवसाय, इथे व्यवसाय वृद्धापन लिहायचं आहे. त्यानंतर राहणार म्हणजे गावाचे नाव इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तालुका लिहायचा आहे आणि इथे जिल्हा. त्यानंतर खाली ठिकाण, ठिकाण म्हणजे गावाचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर दिनांक इथे तारीख टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर स्वयं घोषणापत्र लिहून देणाऱ्याची सही व मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. नंतर मुख्यमंत्री वयोश्री योजना वैद्यकीय प्रमाणपत्र, तर हे प्रमाणपत्र आपल्याला इथे पूर्ण भरायचं आहे. त्यानंतर इथं आपले नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे वय वर्ष टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर व्यवसाय म्हणजे वृद्धापन इथे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर राहणार म्हणजे गावाचे नाव इथे आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर तालुका इथे टाकायचा आहे आणि जिल्हा. त्यानंतर इथे आपल्याला एक तारीख टाकायची आहे. त्यानंतर उपकरण उपकरण इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे उपकरणाचे उपकरणाचे नाव इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे दिनांक व ठिकाण टाकायचं आहे व तसेच वैद्यकीय अधिकार. त्यानंतर इथे खाली आपल्याला दिलेले आहे तिथे उपकरणावरती टिकमार करायची आहे. अशा तऱ्हेने मित्रांनो मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे सर्व फॉर्म आपल्याला भरून झालेले आहेत. तर मित्रांनो अशा नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.